भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त the Salvation Army Evangeline Booth Hospital, संपूर्ण सुरक्षा केंद्र, जिल्हा रुग्णालय अहिल्यानगर आणि समता फाउंडेशन HV Desai रुग्णालय पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने नगर शहरातील विद्यानगर येथे मोफत सर्वरोग निदान आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. विद्यानगर रहिवासी संघाच्या वतीने आयोजित मोफत आरोग्य तपासणी शिबिरात एकूण 400 नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. मान्यवरांच्या उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून शिबिरास सुरुवात झाली.
या शिबिरामध्ये अनेक रुग्णांनी याचा फायदा घेतला आहे आणि अनेक लोकांनी या शिबिरामध्ये प्रतिसाद दिला आहे. विशेषतः या विद्यानगरचे रहिवासी व अहिल्यानगरचे रहिवासी यांना खूप या शिबिराचा फायदा झाला आहे. या शिबिरामध्ये अनेक वेगवेगळे तज्ज्ञ डॉक्टर या ठिकाणी उपस्थित होते आणि गरजू लोकांना मोफत या ठिकाणी औषध वाटप झाली आहे. बूथ हॉस्पिटल, दगडी दवाखाना अहिल्यानगर या दगडी दवाखान्यामध्ये अनेक तज्ज्ञ डॉक्टर्स उपलब्ध आहे.
त्यांचे स्वागत आहे. धन्यवाद.
वेगवेगळे तज्ज्ञ डॉक्टर्स उपचार देण्यासाठी उपलब्ध आहे. जसं की जे लहान लेकरांचे विशेष डॉक्टर आहेत, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर आहेत, त्वचा रोग तज्ज्ञ डॉक्टर आहे, दंत रोग चिकित्सक आहेत, हाडांचे विशेष डॉक्टर आहेत आणि प्रत्येक वेगवेगळे अवयवाचे डॉक्टर्स त्या ठिकाणी उपलब्ध आहे आणि ती अतिशय कमी दरामध्ये उत्तमातील उत्तम उपचार त्या ठिकाणी उपलब्ध आहे. म्हणून सर्वांना विनंती आहे व आव्हान आहे की तुम्ही नक्की बूथ हॉस्पिटलला भेट द्यावी व जे पण समस्या असतील लवकरात लवकर त्याचा उपचार करून घ्यावा.
या शिबिरात रक्तदाब तपासणी, मधुमेह तपासणी, स्त्रीरोग तपासणी, नेत्र तपासणी, अस्थिरोग तपासणी, त्वचारोग तपासणी, दंतरोग चिकित्सा करण्यात आली. रुग्णांना प्राथमिक औषधोपचारातील औषधे मोफत देण्यात आली. जवळपास 400च्या आसपास नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला.
सर्वप्रथम विद्यानगर रहिवासी संघाचे मी मनापासून आभार मानतो की बाबासाहेबांच्या प्रेरणेतून हे जे काही आरोग्य शिबिर इथे आज प्रथमच घेण्यात आलेलं आहे. या शिबिराचा जवळ आतापर्यंत 300 ते 350 रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतलेला आहे. तसंच या शिबिराच्या माध्यमातून आम्ही इथे मोफत रुग्ण सेवा व मोफत औषधाचं वाटप केलेलं आहे. असंच यापुढेही विद्यानगर रहिवासी संघ असंच उत्स्फूर्तपणे काम करत राहील अशी मी आशा बाळगतो.
या शिबिराचा इंदिरानगर, हनुमान नगर आणि विद्यानगर या केडगावच्या उपनगरातील नागरिकांनी लाभ घेतला. शिबिरासाठी बूथ हॉस्पिटलचे प्रशासक मेजर देवदास कळकुंबे यांच्यासह doctor Shehnaz Ayub, doctor Kirti Solat, doctor Jyotsna Bharadia, doctor Praveen Gaikwad, doctor Rushali Mhandule, doctor Mamata Kamble, doctor Shubham Bojja, doctor Anand Bojja, doctor Shyam Gaikwad यांचे सहकार्य लाभले.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती निमित्त विद्यानगर रहिवासी मंडळातर्फे मोफत आरोग्य तपासणी शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. आजच्या मोफत आरोग्य तपासणी शिबिरामध्ये बूथ हॉस्पिटलचे तज्ज्ञ डॉक्टर्स, त्याचप्रमाणे सिव्हिल हॉस्पिटलचे मोफत नेत्र तपासणी शिबिर, त्याचप्रमाणे मोफत औषधोपचार या ठिकाणी केला जाणार आहे. विद्यानगर रहिवासी मंडळींना सर्वांना मी विनंती आहे की त्यांनी या शिबिराचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे सर्व तज्ज्ञ डॉक्टरांचे या ठिकाणी आभार मानतो. सर्व रहिवासी मंडळांनी हा स्तुत्य उपक्रम या ठिकाणी आयोजित केला व सर्वांनी सहकार्य केलं, त्याबद्दल मी विद्यानगरच्या वतीने सर्वांचे आभार मानतो.
कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी वसंतराव पाटोळे, श्याम गायकवाड, विशाल उजागरे, कुशल राजगुरू, ॲडव्होकेट राहुल अमृत, मल्हारी बचाटे, विकी खरात, राजाभाऊ खंडागळे, प्रवीण साबळे, अमित पठारे, अभिषेक शिंदे, कॅप्टन डिनिसन परमार, कॅप्टन सूरज वंजारे यांचे सहकार्य लाभले. Bureau report, Satyajit Maharashtra, Ahilyanagar.